2 महिन्यांपूर्वीच अभोणा शहरात 200पेक्षा अधिक मोकाट गाई गुरांचा उपद्रव सुरू होता. रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांना त्रास, शाळकरी मुलांना अडथळे तर वाहतुकीत गोंधळ असं चित्र होतं. ग्रामस्थांच्या तीव्र तक्रारीनंतर ग्रामपंचायतीने मोठ्या कष्टाने ही गुरे गोळा करून पांजरपोळमध्ये दाखल केली. परंतु आता नवे संकट डोके वर काढत आहे. शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या झपाट्यानं वाढत असून पुन्हा एकदा नागरिकांच्या दैनंदिन जीवनात भीतीचं सावट पसरलेलं आहे. सकाळी शाळेत जाणारी मुले, दुकानात ये जा करणारे ग्राहक, रात्री फिरायला जाणारे नागरिक सगळ्यांनाच या भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांमुळे धोका जाणवू लागलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारे जीवघेणे हल्ल्यांचे व्हिडिओ पाहून गावकऱ्यांची भीती आणखीनच वाढलेली आहे. एखाद्या दिवशी असेच एखादे टोळके मुलांवर किंवा वयोवृद्धांवर झडप घालेल की काय, या विचाराने गावकऱ्यांच्या मनात कायमची धास्ती निर्माण झाली आहे. आणि याबाबतची आश्चर्याची बाब म्हणजे पशुवैद्यकीय विभागाकडे कोणत्याही प्रकारची नोंद नाही किंवा उपाययोजनांचे नियोजन नाही. ग्रामस्थांच्या सततच्या तक्रारी असूनही कुत्र्यांच्या सुळसुळाटावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन गप्प बसलेले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.